या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
श्री हिंगुलांबिका मंदिर देवी देवालय गणेशपेठ इथून मी संजय तुकाराम अंताडे, मंदिर पुजारी. आज हिंगुलांबिका मंदिर देवी प्रतिष्ठापनेला 128 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या प्रित्यर्थ, त्या वर्धापना प्रित्यर्थ आपल्या मंदिरामध्ये सकाळी देवीला काकड आरती करून महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर तिला महालंकाराने सजवून त्यानंतर तिला आरती करण्यात आली, महाआरती, महानैवेद्य दाखवून. आणि त्यानंतर विश्वशांतीसाठी देवी दुर्गा सप्तशतीमधील स्तुतिमंत्राचं हवन करण्यात आलं. आणि त्यानंतर आता परडीचं भरण्याचा कार्यक्रम होऊन समस्त 3 ते 3,500 4,000च्या आसपास माणसांचं जेवण आता महाप्रसाद होणार आहे. आणि ह्या महाप्रसादाला असंख्य लोकांची श्रद्धास्थान असलेलं ह्या मंदिरामध्ये असंख्य लोक ह्याचं फायदा घेतात, म्हणजे त्याचा लाभ घेतात. आणि संध्याकाळी आपल्या मंदिरामध्ये 56 भोग देवीला नैवेद्य दाखवून त्यानंतर छबिना हा काढण्यात येतो. काठी, पालखी छबिना यासह देवीच्या मंदिराभोवती मिरवणूक काढून परत पुन्हा संध्याकाळी महाआरती करून 56 भोग नैवेद्य दाखवलेलं ते प्रसाद म्हणून वाटप करण्यात येतं. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. लक्ष्मी रेसिडेन्सी 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा 9511263162 आणि 9420890068.